नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सिंहगड रोडवर दिवसाढवळ्या तरुणाची कोयत्याने हत्या, वाढत्या खुनांमुळे पुणेकरांमध्ये भीतीचे वातावरण. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि दिवसाढवळ्या होणारे खून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सिंहगड कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका सोसायटीच्या पार्किंगमध्ये दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास तीन ते चार जणांनी तरुणावर कोयत्याने वार करून तसेच दगड घालून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात तौफीर रफिक शेख, वय बावीस वर्षे, राहणार मक्का मशीदजवळ कोंढवा हा तरुण जागीच मृत्युमुखी पडला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिंहगड कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मीनाक्षीपुरम येथील कृष्णकुंज इमारतीच्या पार्किंगमध्ये तौफीर शेख हा बसला होता. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास तीन ते चार अज्ञात व्यक्ती तेथे आल्या. त्यांनी अचानक कोयत्याने तौफीरवर वार करण्यास सुरुवात केली. वारांच्या सतत माऱ्याने तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. इतक्यावरच हल्लेखोरांनी न थांबता त्याच्यावर मोठ्या दगडाने मारून त्याचा निर्घृण खून केला. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रोड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शींची माहिती व स्थानिक गुन्हेगार रेकॉर्डची तपासणी सुरू आहे. खुनामागील नेमके कारण मात्र अद्याप अस्पष्ट असून सर्व कोनातून तपास केला जात असल्याचे पोलिसांनी सांगितले. अलीकडेच बाजीराव रस्त्यावर मयंक खराडे याची दिवसादिवसा कोयत्याने हत्या झाल्याने पुणे शहर हादरले होते. त्या घटनेचे पडसाद अद्याप थांबले नाहीत. तोच सिंहगड रोड परिसरात झालेल्या या खुनाने नागरिकांच्या मनातील भीती अधिकच वाढवली आहे. दिवसाढवळ्या गर्दीच्या भागात सीसीटीव्ही कॅमेरे आणि पोलिसांची गस्त असतानाही अशा प्रकारे शस्त्रास्त्रांचा वापर करून होत असलेले खूनटोळी युद्धाची शक्यता तसेच स्थानिक पातळीवरील दहशत यामुळे कायदा सुव्यवस्था यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.